नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील Spotlight या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Spotlight Daily Answer Writing चॅलेंजमधल्या दोन नोव्हेंबरच्या प्रश्नाचं डिस्कशन आपण या लेक्चरमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी डॉक्टर सुशील Spotlightला टेलिग्रामवर आणि फेसबुकवर फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनमधला लिंक तुम्ही वापरू शकता. स्पॉटलाईट रायटिंग फोरमच्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्ये इनरोल करण्यासाठी spotlight writing forum at Gmail dot com या मेलवर तुम्हाला माहिती मिळू शकते. I A S मेन्सकरता daily answer रायटिंगचा प्रोग्राम आहे आपला, त्याच्यानंतर वीकली एसे आहे, एम पी एस सीकरता पण मराठी आणि इंग्लिश एसे तेही प्रो. हा जो प्रश्न आहे हा जी एस टूमध्ये विचारले जाण्याचे चान्सेस आहेत, कारण त्याच्यासाठी तसं सबळ कारणही आहे. आंध्र प्रदेशचे जे सी एम आहेत त्यांनी तिथल्या हायकोर्टाच्या जजेसवर आरोप केला होता की त्यांनी सरकार उलथवून टाकणं किंवा सरकार पाडण्यासंबंधीचे प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यामुळे हे जे ॲलिगेशन्स होते हे खूप सिरियस होते हायकोर्टच्या जजेसवर आणि त्याच्यामुळे ही सगळी जी काही प्रोसिजर आहे की इन हाऊस प्रोसिजर हा शब्द खूप पॉप्युलर झाला आणि ती सगळी प्रोसिजर परत एकदा चर्चेला आली. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाण्याचे चान्सेस जी एस टूमध्ये आहेत की बऱ्याचदा काय होतं की आपली जी काही सगळी व्यवस्था आहे तिच्यामध्ये एका व्यवस्थेतले लोक दुसरं म्हणजे ज्युडिशियरीमधून एक्झिक्युटिव्हमध्ये हा ना किंवा लेजिस्लेचरची लोकं ते एकामेकाचं जे काम आहे ते इन्फ्लुएन्स करायचा प्रयत्न करत असतात किंवा तशा कितीतरी गोष्टी आपल्यासमोर येतात. तर इन हाऊस प्रोसिजर जी गोष्ट आहे ती ज्युडिशियरीशी संबंधित आहे आणि याच्यामध्ये ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या आपण डिस्कस करूयात. आणि दुसरं महत्त्वाचं आहे की how does the in house procedure work. Okay, आता या दोन गोष्टी आहेत की इन हाऊस प्रोसिजर हे प्रकरण काय आहे, तर दहा मार्काचा प्रश्न आहे, दीडशे शब्दात तुम्हाला लिहायचं आहे. जब दीडशे शब्द दीडशे शब्दात लिहायचं आहे त्यावेळेस किमान एकशे पंचवीसपर्यंत तुम्ही घेऊन गेला पाहिजे त्याला. ओके, आणि मॅक्झिमम किती लिहू शकता, तर मॅक्झिमम टेन पर्सेंट तुम्ही जास्तीचं लिहू शकता. सो वन सिक्स्टी फाईव्ह वर्ड्सपर्यंत नेऊ शकता. आता जी एस टूमधला हा पॉलिटीचा प्रश्न आहे. पॉलिटीमध्ये जर तुम्ही खूप प्रॉपरली त्याची पार्श्वभूमी देणं, करंटशी रिलेटेड जे काही मुद्दे आहेत त्याच्याबरोबर जर त्याला लिहिलं तर खूप चांगले मार्क्स येतात. इन हाऊस प्रोसिजर जे आहे इंडियन ज्युडिशियरीमध्ये, तर ते काय प्रकरण आहे. आता आपल्याकडे काय आहे ना की सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टाचे जे जजेस असतात, आता हे सुप्रीम कोर्ट हायकोर्टाच्या जजेसनी जर काही मिसकंडक्ट केलेला असेल तर त्याच्याकरता आपल्याकडे महाभियोग किंवा इम्पीचमेंट, ओके, तर हे प्रकरण आहे. पण प्रत्येक वेळेस तो जो काही मिसकंडक्ट असेल तो इतका हे नसतो की प्रत्येक वेळेस तुम्ही इम्पीचमेंट करावं. तर त्याच्यामुळे काय आहे की असे जर मिसकंडक्ट काही असतील जजेसकडून की जे खूप इम्पीचमेंटच्या लेवलला जाणारे नसतील तर त्या केसमध्ये इन हाऊस प्रोसिजर नावाची गोष्ट कार्यान्वित होते. आता हे इन हाऊस प्रोसिजर जे आहे ही गोष्ट आली कधी होती तर नाईन्टीन नाईन्टी सेवनमध्ये है ना, त्यावेळेचे chief justice of India V sorry J S Verma जे होते, तर जे एस वर्मा यांनी हे आणलं होतं. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये काय होतं की त्यांनी एक रो कोड ऑफ कंडक्ट दिला होता जजेस करता, म्हणजे न्यायाधीशांसाठीची आचारसंहिता. तर त्याला म्हटलं जातं रिस्टेटमेंट of values of judicial life. Okay, म्हणजे आता सिम्पल आहे की restatement of values of judicial life. आता जे काही न्यायाधीश आहे त्यांनी त्यांच्या आचरणामध्ये कुठल्या व्हॅल्यू सिस्टीम आणाव्यात त्यासंबंधीचं हे डॉक्युमेंट होतं, ज्याला रिझोल्युशन पास करून मग नाव दिलं गेलं इन हाऊस प्रोसिजर. ओके, आता ही इन हाऊस प्रोसिजर जी आहे ती कार्यान्वित झाली नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये आणि पब्लिकली ओपन कधी झालं होतं हे मेड टू पब्लिक दोन हजार चौदामध्ये. म्हणजे सत्त्याण्णवमध्ये ही कन्सेप्ट समोर आली, पण ती restatement of values of judicial लाईफच्या नावाने समोर आली होती. त्याच्यात रिझोल्युशन पास करण्यात आलं, त्या रिझोल्युशननी याला इन हाऊस प्रोसिजर नाव दिलं. एकोणीसशे नव्याण्णवपासून हे अंमलबजावणी याची झाली आणि दोन हजार चौदामध्ये it is made public in two thousand fourteen. तर असं सगळं हे इन हाऊस प्रोसिजर आहे. म्हणजे सिम्पली जर तुम्ही बघायचं झालं तर इन हाऊस प्रोसिजर म्हणजे काय की जर सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय याचे जे न्यायाधीश आहेत त्या न्यायाधीशांनी जर काही मिसकंडक्ट केला असेल, पण तो मिसकंडक्ट जर महाभियोग होण्या इतका किंवा महाभियोग करण्या इतका, इम्पिचमेंट इतका सिरियस नसेल, तर त्या केसमध्ये तुम्ही कशा पद्धतीने वर्क कराल आणि ॲक्शन घ्याल, तर ते आहे इन हाऊस प्रोसिजर. सो हे सगळं तुमच्या पहिल्या पार्टमध्ये येणं अपेक्षित आहे. बघा, मी बऱ्याच लोकांना जे लिहून देतो की पार्ट ए, आता प्रश्नाचा पार्ट ए हा आहे आणि खाली जे आहे how does the in house procedure work, म्हणजे याची पद्धत कशी कार्यान्वित होते ही, तर हा पार्ट बी आहे. दोघांना पाच पाच मार्क आहे, दहा मार्काचा प्रश्न आहे. आणि ऑब्वियसली बऱ्याचदा काय होतं की इंट्रोडक्शन तुमचं इतकं जातं की पहिल्याच पार्टवर तुम्ही फोकस करता, दुसरा पार्ट कन्क्लुजनमध्ये येतो की किंवा त्याला प्रॉपरली जे काही मिळाला पाहिजे है ना जस्टिस, ते मिळत नाही. मग आता दुसऱ्या याच्यात काय येतं की ही सगळी जी प्रोसिजर आहे की इन हाऊसची प्रोसिजर जी आहे ती याच्यामध्ये इन हाऊस प्रोसिजर कसं वर्क करतं तर ते बघणं गरजेचं असतं. मग आता याच्यामध्ये काय आहे ना की चीफ जस्टिस ऑफ इंडियाकडे ज्या वेळेस अशा पद्धतीच्या कंप्लेंट्स येतात, मग ते हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टाच्या जजेसच्या असतील, मग त्या वेळेस ते बघितलं जातं की जे जे चार्जेस आहेत ते चार्जेस किती सिरियस आहेत, की खरंच ते सिरियस चार्जेस आहेत किंवा नाही ते बघितलं जातं. आणि इम्पीचमेंट होण्या इतकं सिरियस आहे का, जर तेवढं नसेल तर मग त्याच्याकरता ते खूप प्रॉपरली याच्याकरता चीफ जस्टिस ऑफ इंडिया काय करतात की ते जजेसचा रिस्पॉन्स घेतात, बाकी जजेस जे आहेत त्यांच्याकडून की बाबा ह्या कशा पद्धतीने डील होणार आहे, ह्याचे चार्जेस आहेत. याच्याबरोबरच ज्या हायकोर्टाच्या जजेसबद्दल असा काही इश्यू असेल की म्हणजे फॉर एक्झाम्पल आता आंध्र प्रदेशची केस जर गेली तर मग तिथले चीफ जस्टिस जे आहेत हायकोर्टाचे प्लस ज्या जजच्या अगेन्स्ट कंप्लेंट आहे तो जज plus chief justice of India या तिघांमध्येही चर्चा होणं किंवा त्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर तीन मेंबरचं पॅनल असतं बघा, तीन मेंबरचं पॅनल आहे. सुप्रीम कोर्टाकरता सगळे जे असतात ते सर्वोच्च न्यायालयातलेच असतात तिच्याकरता, जर सुप्रीम कोर्टातला जज असेल तर. सो थ्री मेंबर पॅनल आहे. इतकं मायक्रो हिच्यात जाणं गरजेचं नाही आहे, पण तुम्हाला एक बेसिक जस्ट माहीत पाहिजे. मग त्याच्यानंतर हे सगळे जे काही आहे स पॅनल वगैरे थ्री मेंबर पॅनल, तर ते याच्यामध्ये चौकशी करतं आणि जर त्यांना आढळलं की हे सिरियस मिसकंडक्ट आहे, दोन पद्धतीने गोष्टी होऊ शकतात बघा.
की सिरियस मिसकंडक्ट असणं, फक्त इम्पीचमेंट करण्याची गरज नाही बाबा, पण हे सिरियस चार्जेस आहे. आणि दुसरं असतं की नॉन सिरियस चार्जेस आहे. नॉन सिरियस जर असतील तर त्या व्यक्तीला ॲडवाईस दिली जाते आणि सल्ला देऊन सोडून दिलं जातं की इथून पुढे अशा गोष्टी होता कामा नाही, सल्ला द्या आणि सोडून द्या. पण जर सिरियस असेल तर त्या केसमध्ये काय केलं जातं की सिरियस जर असेल तर त्या केसमध्ये त्या व्यक्तीला एकतर रिझाईन करायला सांगितलं जातं किंवा त्या व्यक्तीला व्हॉलंटरी रिटायरमेंट घ्यायला सांगितली जाते बा, म्हणजे बाबा तुम्ही सन्मानाने घरी जा. जर ती व्यक्ती या गोष्टींसाठी तयार नसेल तर त्या केसमध्ये त्या व्यक्तीकडे कुठलंही ज्युडिशियल वर्क दिलं जात नाही. ओके, ज्युडिशियल वर्क जे आहे, न्यायदानाचं काम आणि त्या सगळ्या गोष्टी त्या दिल्या जात नाही. आणि पुढं जे असतं की पी एम प्लस प्रेसिडेंट या दोघांना राज्य राष्ट्रपती आणि पंतप्रधान या दोघांना त्या संबंधीची माहिती दिली जाते आणि त्यांना सांगितलं जातं की तुम्ही इथून पुढे इम्पीचमेंटचा विचार याबद्दल करू शकता. जर या व्यक्तीने ऐकलं नाही तर, ऐकलं त्यांनी रिझाईन केलं, व्हॉलंटरी रिटायरमेंट घेऊन टाकली तर प्रश्न संपून जातो. सो इन हाऊस प्रोसिजर ही जी गोष्ट आहे तर तिच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येणं अपेक्षित आहे. आणि असे पण प्रश्न किमान तुम्हाला प्रत्येक पेपरमध्ये जर वीस प्रश्न आहेत तर तिथं सरळ सरळ स्ट्रेट फॉरवर्ड फॅक्च्युअल प्रश्न एक तीन ते चार प्रश्न तर तुम्हाला कसे तिच्यामध्ये सापडतात. त्यामुळे या गोष्टी तुम्ही प्रिपेअर करणं गरजेचं आहे. करंटमधला महत्त्वाचा मुद्दा आहे. स्पॉटलाईट बरोबर जोडलेला राहा. स्पॉटलाईटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.